आणि शाळा इथे जवळ आहे ना.
कल्याणपेठेच्या मुख्य चौकात आपण आता आहोत आणि काही वेळापूर्वी म्हणजे किती वाजता झाला असेल की इथं?
साधारणतः 11 वाजता.
11 वाजता.
हॅलो.
11 वाजता या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. आता खरं तर प्रत्यक्षदर्शी देखील आहेत अनेक जण. आता जुन्नर शहराच्या मध्यभागात बिबट आलेला आहे आणि ज्यांनी प्रत्यक्ष हा बिबट पाहिला आहे ते सौरभ बोरपे देखील आपल्या सोबत आहेत. सौरभ, कधी पाहिलं नेमकी?
हे 10-15 मिनिटापूर्वी.
बर, कुठं?
कुत्री भुकत होती इथं इथं पाच सहा कुत्री होती ह्या इथं समोर.
हां, कुठं होता बिबट?
कुत्री भुकत होती इथं. मग मी गॅलरीतनं बघितलं घरातनं, तर इथनं आतमध्ये गेला त्या झाडांमध्ये.
हां हां, ह्या झाडांमध्ये.
हा,
चला बरं पुढं.
ते शेळ्यांचं गोट आहे का आहे ना सर, ते तिथे त्यांच्या इथे
कुठं शेळ्यांचा गोठा आहे? इकडे काय फुटप्रिंट वगैरे त्याचे आढळलेत का?
इथं नाही, त्या शेतामध्ये होते तिकडे,
कुठल्या?
फुगेमाळ्यांच्या इथे.
खालच्या.
तिकडे. ह्या इथनं आतमध्ये गेलं इथं.
कुठं? या समोरच्या झाडीमध्ये गेला का?
हा, इथनं हे कुत्रं झोपले होते इथं.
होय.
हां,
हे कुत्री सगळी इथंच भुकत होती.
आणि ते हे लेंडी आहे ना का?
चला. नाही, ज्यावेळेस तू प्रत्यक्ष बिबट पाहिला तेव्हा तो कुठं उभा होता?
इथं इथं हे कुत्रं उभं आहे ना आता, हे इथनं आतमध्ये गेलं.
हां, चला ना आपण जाऊ तिथं.
हा, या लेंडीत गेलं. हा का, हे कुत्रीच नाही इथं, हे इकडनं तिकडे गेलं असं.
हां, अच्छा, म्हणजे इथंच उभे होता तो बिबट.
हा,
आत्ता आपण आहोत तिथंच.
हो,
ज्या दिवशी मतदान होता ना सर, त्या दिवशी बी आहे ना पहाटे येऊन गेलेलं आहे या वावरात.
हम्म.
त्याचे पंजे पण आहे.
इथं असतंच म्हणजे रात्रीचा असं दिसतो, पण आता दिवसाच दिसलं इथं.
हम्म, हम्म, हम्म. विकी, खरं तर रात्री मुंडे हायस्कूलजवळ देखील बिबट काही लोकांनी पाहिला आणि आता तो थेट कल्याणपेठेत बिबट आलेला आहे.
नाही, गेल्या 5-6 दिवसापासून तो बिबट्या याच ठिकाणी फिरत आहे. मुंडे शाळेचा परिसर असेल आणि या ठिकाणाहून या ठिकाणी नाला आहे, होगेमळा आहे मागच्या बाजूला, तर या ठिकाणी तो फिरतोय. गेल्या 5-6 दिवसापासून तो आढळतोय. अनेक वेळा वन विभागाशी संपर्क केला. आत्ता मिसाळ साहेब म्हटलेत का आम्ही येऊन आत्ता 4 वाजता पिंजरा लावतो म्हणून.
हम्म. हम्म, हम्म.
लहान मुलं आहेत, म्हणजे 50 मीटरच्या अंतरावरच अण्णासाहेब आवटे विद्यालय आहे. लहान मुलं या ठिकाणी खेळत असतात. भर नागरी वस्ती या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे तातडीने वन विभागाने याचा बंदोबस्त करावा.
आपण पाहतो की कल्याणपेठेची ही पाठीमागची साईड आहे, नाला आहे या ठिकाणी आणि याच ठिकाणी जो बिबट आहे तो नागरिकांना आढळून आलेला आहे.
दिवशी पण आलेलं ना.
आणि ही जी झाडी आहे या झाडीमध्ये तो बिबट इथंच आतमध्ये गेला ना, या झाडीमध्येच आतमध्ये गेला आहे.
इथं गेलं.
त्याच्या पाठीमागच्या साईडला देखील नागरी वस्ती आहे. खरं तर फारसा काय लांब गेला नसेल याच झाडीमध्ये किंवा इथं कुठेतरी असणार तो बिबट्या.
पिंजरा ठेवला.
हां,
काय
बर, हो,
तिथं पिंजरा लावलाय का?
आलं वन विभाग इथं.
कुत्र्याचा पिंजरा आहे तो.
अच्छा, त्यांचा कुत्र्याचा पिंजरा आहे. आणि फुटप्रिंट कुठं पाहिले होते का हो सर?
फुटप्रिंट तिथं आहे खाली.
फुटप्रिंट तिथे आहे सर.
तिथं
चला ना
चल.
इकडनं, चला. कुठनं रस्ता आहे का तिकडनं?
इथं आहे ना, इथं आहे ना खालून.
असं खालून जाऊ दे ना.
सौरभ.
चला, इकडनं जाऊया. इकडे सुद्धा कुठतरी
मतदानाच्या दिवशी ते पहाटे येऊन गेला. मतदान करून गेला.
हे काय इथं बांधली होती म्हैस आणि आत्ता सोडून नेली.
इथं बांधली होती का?
हा, इथं म्हैस बांधली होती, ते म्हशीजवळ त्या म्हशीचे.
हा, म्हणजे म्हशीवर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न झाला असता.
हा, हे काय यांची होती म्हैस आणि हे शेत त्यांचं आहे.
अच्छा, ओके.
संदीप भाऊ, हे का
फुटप्रिंट कुठं आहे? फुटप्रिंट तुम्हाला दिसलेत का कुठं?
या इथं असतं.
तिथं होते त्या दिवशी.
ते इथं आहेत ना.
कुठं दाखवा ना, चला. हे वावर कोणाचं आहे?
हो, हे वावर त्यांचं आहे, संदीप.
आमचं. अच्छा, बरं बरं.
म्हणजे बारीक हे नाही, इकडं नाही, इकडं नाही आला असं.
कुत्र्याचे. नाही नाही, कुत्रे.
नाही, बारकाले ते कुत्र्यांचे आहेत.
नाही, इकडं नसतं आलं, तिकडंच दिसलं. इकडं आला असतं ते म्हशी होते आणि केला असता हल्ला.
म्हैस तिथंच बांधली होती. हा, तिथंच बांधली होती.
नाही नाही, पण इथपर्यंत आलता, कुत्रं जे पळत आलं ना जीव खात.
कुठपर्यंत आलता?
हे इथपर्यंत कुत्र.
इथं म्हणजे हे हे उभे आहेत इथं वरचे, इथं इथं इथपर्यंत.
संदीप भाऊ बोला, कुठे गेले?
मला नाही बोलता येत होतं.
याच्या आधी पण आलता ना.
याच्या अगोदर पण एकदा
हा, याच्या अगोदर पण येऊन गेलाय. वन विभागवाले पण येऊन गेले होते.
आता तुमचं एक शेत आहे समजा, इथं तुमची जनावर वगैरे बांधत असतील ना तुम्ही?
नाही नाही, खाली नाही जाणार मग.
अच्छा, ठीक आहे. जे इथं याच्या अगोदर देखील बिबट्या दिसला होता का? याच्या अगोदर देखील बिबट वन विभागाला काय संपर्क केलाय?
हा, याच्या अगोदर पण केला होता. त्या दिवशी विदाटे साहेब पण येऊन गेले.
बर.
नाही, आता विदाटे साहेबांचा फोन झाला.
विकी
मिसाळ साहेब जे आहेत वन विभागातले, ते म्हटले मी 4 वाजेपर्यंत पिंजरा लावण्याची व्यवस्था करतो म्हणून.
हम्म. हम्म, हम्म.
आता ते या ठिकाणी येतात आहे, पण 4 वाजेपर्यंत पिंजरा लावण्याची व्यवस्था करतो म्हटले.
हम्म.
हे माऊलींची पण घ्या यार.
हा, येत आहेत ना. ओके.
खाली असेल फिंगर आहे त्या कोपऱ्यात उभे.
हो, ओके, इकडे या.
पाटील या.
जुन्नरच्या ज्या प्रमुख पेठा आहेत, खरं तर त्याच्या पाठीमागे ही सगळी वस्ती आहे.
हो हो, तेच नाही जगात.
मग त्याच्यामध्ये कल्याणपेठेचा पाठीमागचा भाग असेल, होगेमळा असेल, बिबटची आता बिबट थेट जुन्नर शहरामध्ये आलाय, काय सांगाल तुम्ही?
साहेब, हे महिना 2 महिने झाले. वन विभागातलीच लोक सांगतात का झुंड आहे, झुंड आहे, झुंड आहे. इथे शाळाजवळ आहे, शहरजवळ आहे, वस्तीजवळ आहे, लहान लहान मुलं शाळेत येतात. मुंडे हायस्कूलचा रस्ता असेल, मुंडे हायस्कूल आहे, आवटे हायस्कूल आहे.
आता रात्रीच काय नागरिकांनी मुंडे हायस्कूल बिबट्या पाहिला होता.
हो, त्यांनी पाहिलाय. आणि ह्या मोठ्या वाघाबरोबर 2-3 वाघ आहेत म्हणतात ते अजून मोठे मोठे. आम्ही इथं संदीप शिंदे आम्ही कायम संपर्कात असतो. इथं मोठे मोठे पंजे दिसतात आमच्या इकडनं, कुणतरी कायम भुकलेली असतात. रात्री 2-2, 3-3 वाजता आम्ही पाहत असतो. परंतु इतका मोठा वाघ आहे एक आणि त्याच्या समवेत 2-4 वाघ आहेत असं वन विभागातल्या लोकांचंही म्हणणं आहे. याचा अर्थ त्यांनाही माहिती आहे, परंतु ते काय असं तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आहे प्रश्न, परंतु अतिमहत्त्वाचं म्हणून या जुन्नर शहरात 2-4 पिंजरे अत्यावश्यक अर्जंटमध्ये वन विभागाने करावे अशी आमची सर्व नागरिकांच्या वतीने विनंती आहे वन विभागाला.
आता आपण जर पाहिलं तर इथनं हाकेच्या अंतरावर शाळा आहे आणि हजारो मुलं इथं शिक्षण घेत असतात.
हो. हो.
जर हाच बिबट जर थोडासा पुढे गेला असता तर कोणतीही मोठी दुर्घटना या ठिकाणी होऊ शकली असती.
100% ना. आणि काय होतंय, आलदाऱ्याच्या वस्तीपासनं तर जुन्नर शहरात मुंडे हायस्कूलला येणारी मुलं आहेत पायी पायी, त्याच्यानंतर गोळेगावमधनं येणारी मुलं आहेत पायी पायी, या परिसरातनं पार बारावपासनं येणारी मुलं आहेत, अण्णासाहेब आवटे हायस्कूल आहे, मुंडे हायस्कूल आहे, या ठिकाणी येणारी परिसरातली कबाडवाडीतली मुलं आहेत. म्हणजे अतिशय परिस्थिती अवघड आहे जुन्नर शहरातली आणि आजूबाजूच्या परिसरातली. इथं तातडीने त्यांनी लक्ष दिलंच पाहिजे अशी वन विभागाला विनंती आहे आपल्या समोर.
हा, बागेत बागेत तिथं
तशी ती लाईन सरळ घ्यायला सांगा.
हो.
किती वाजता आलं? 11 वाजता.
हो, आत्ता.
कोणी बघितलं?
सौरभने.
सौरभ.
कसं काय झालं?
इथे कुत्री भुकत होती 15.
भरपूर कुत्रे भुकत होते.
7-8 कुत्री होती त्या बाजूला. म्हणून मी गॅलरी समोर गॅलरी ना तिथनं बघितलं तर ते इथं म्हैस पण बांधली होती, म्हैस म्हैससाठी आला असेल बहुतेक. मग तिथनं डायरेक्ट पळत इकडे आला आणि इकडनं हे गचपणात गेला, इकडे मग दिसलंच नाही परत पुढं.
आणि इथं 5-6 कुत्री पण होती ना.
नाही नाही, एकटाच मोठा होता, एकटाच होता.
पण अनेक वेळा रस्त्याने पाहिले आहेत त्याच्याबरोबर दोन.
काल पण होते इकडे, काल इकडे, रात्री इकडे.
8 दिवसापूर्वी.
हो.
यांची राहायचं घर तिकडे.
आपण काय करू?
हाँ, वही अभी एक है पिंजरा.
नाही, आपण काय करू?
नहीं, अभी वो लगाने वाले पिंजरा लगाने वाले हो.
थोडा हायरा आहे ना, पाहून
सौरभ, तो छोटा होता की मोठा होता?
असं मोठं होतं चांगलं दिसला, म्हणजे मला घरात दिसला एवढा लांब.
आता मी काय करतो, सगळा हा परिसर एकदा पाहून घेतो.
बर.
जिथं ठसे असतील आणि जागेची योग्य जागेची निवड करून त्याला आपण 2 दिवस जेरबंद करू.
बोलता मैं
तसे नाही सर, हे नेहमी ना ह्या गावात येतोय.
इकडे दिसतोय.
हा संदीप भाई बघतो नेहमी पंजे असतात.
काय होतं माहिती का? जागा पण योग्य पाहिजे.
हा, लावायला.
आणि मागच्या वेळी तिथेच धरलाय.
मागे इथं पकडलं.
तिथेच धरलाय मागच्या वेळेस.
पिंजरा लावला होता मागे, पकडला होता.
हो. मागच्या वेळी तिथेच धरला होता आणि चांगला मोठा होता, एवढा जोर धडका देत होता तो की आम्हाला वाटत चोर आले.
आपला पिंजरा
सर, तर काय उपाययोजना करणार आपण इथं?
त्याला आम्ही 2 दिवसात जेरबंद करणार.
आता काय करणार आहात आज?
आता एकदा व्यवस्थित एरिया पाहून घेतो आणि कोणत्या ठिकाणी आपला ट्रॅप होईल आणि ज्या ठिकाणी ट्रॅप होईल त्या ठिकाणी आम्ही 4
एरिया सर म्हणजे ना हा जो चौकोन आहे का,
तेव्हा आपण आता ड्रोन पण सोडलेलं आहे वर.
वाजता, 5 वाजता पिंजरा लावणार आणि 2 दिवस त्याला जेरबंद करणार आम्ही.
आता ड्रोननी बघतोय आपण, पण वरतून ड्रोन चालू आहे.
त्यातनं लगे ना तो खाली खाली घेतला पाहिजे.
कुणी सोडला ड्रोन?
हे जोगळेकर.
जोगळेकरांचं.
त्यात होते का?
खाली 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 पाहिजे.
त्याचं जाण्याचा रोड तो आहे.
हो हो, 3 किलोमीटर परिसर दिसतो सर.
त्यांना इकडे बोलावता का त्या ड्रोनवाल्याला? म्हणजे आपल्याला कळलं.
ते तिथून पाहतात ते सर मग.
बरं का मिसळ साहेब, त्याला तो वरतून बघणार ना कॅमेऱ्यात.
पण सर आपल्याकडे आहेत ना अवेलेबल वन विभागाचे पण.
हा, तिकडून जायचा रोड आहे त्याचा.
हा ड्रोन आहे ना,
हो,
मग त्यांनी आत्ता जर आणलं आणि केलं तरी हा सगळा
आपण वाटलं नाही
कारण आता तर
एरिया.
आपलं ड्रोननी पाहण्यापेक्षा आहे ना आपल्याला सगळ्यांचं हे साक्षी तुम्ही बघितलं स्वतः, त्यात दिसणारच आहे.
हा, पण तो कुठे इथं अडचण वगैरे आहे ना सर, त्याच्यामुळं.
नाही, या ठिकाणी तो भेटणारच. ह्या गावतात तर नेहमी असतोच आहे.
तिकडनं येतो असं ते झाड आहेत ना तिकडे.
आपल्या पिंजरा कुठं लावता येईल काय? सारखा कुठं देतो?
मागे इथं लावला होता ना, तेव्हा भेटला होता इथं.
पिंजरा ह्या गावताच्या
इथं
इथं इथं धरला होता
इथं
लावला होता,
मागच्या टायमाला.
इथंच लावला
गाडी कुठून येईल इकडं?
भेटला होता तो.
लेंडीच्या इकडनं
गाडी इकडून घेतली
गाडी इकडे डांबरी
गाडी इथून
सरळ, त्या गाड्या लागल्या ना तिथून इकडे गाडी खाली.
रस्ता आहे ना, हा तिथून उचलून इकडे गावतात आणता येईल.
5 वाजता आपण हे करतो, ऍडजस्ट पिंजऱ्यात करतो.
हा,
हां
सर 2-4 पिंजरे लावा, पण लावताना एकच नका लावू, कारण की भरपूर एरिया मोठा आहे ना.
आणि आता आपण आहे ना बरं का, नगरपालिकेला सांगू मग अशा पडीक जागा आहे ना मोकळं करून घ्यायला पाहिजे.
हा
नक्कीच.
नगरपालिकेला सांगून आपल्याला जागा
नाही, त्या बाजूने एक लावला ना होगेमाळा परिसर आणि हा कल्याणपेठचा परिसर.
हो, तिकडनं एक
कारण काय होतं, शाळेचा रूट आहे sir, Munde high school, Awate high school, जुन्नर शहर.
नाही बघू ना आपण आज तरी एक लावू आपण.
हा हा ठीक आहे ना,
काय झालंय, प्रत्येक ठिकाणी पिंजरा लावले आणि 2 दिवस 4 दिवस झाले असेल लगेच पिंजरा उचलून त्या ठिकाणी पण ते डिस्टर्ब होणार असं त्यासाठी.
ठीक आहे, आज तर एक घ्या. हा आज एक घ्या.
नाही नाही नाही, आपण साहेबांना सांगू ना, शिव साहेबांना,
नाही, पण आज इथे लावाच दिवसा जर दिसतोय
हो येस सर.
ह्या अशा रिकाम्या जागा आहे ना जेसीबीने मोकळं करून घ्यायला सांगितलं पाहिजे.
म्हटल्यावर.
नगरपालिका आपण सांगू, कारण कसं आहे माहिती आहे का, इथं
हा ह्यांना पत्र देऊन हे केलं पाहिजे.
करू ते.
रोजचा प्रॉब्लेम होणार वाघांसाठी. इकडे येतातच, कुणी साफ करत नाही, मग ते नगरपालिकेला सांगू आपण तेवढं करून घ्यायला पाहिजे.
लपायला जागा भेटली.
नाही, आता आपण ते करूच, पण आज पिंजरा अत्यावश्यक आहे, कारण
आज पिंजरा लावा पण कुठल्याही परिस्थितीत
100% 100.
दिवसा पहिल्यांदा झाले हे, अनेक वेळा आम्ही रात्रीचा ऐकलो.
नाही हे त्यांनी सांगितलं ना आलेल्या मी
हा हा
दिवसा दिसणं.
शॉक झालो, म्हणजे इतक्या अडचण याच्यात मानव वस्ती कधी शिरला नव्हता.
हो हो, नाही नाही, जवळच आहे ना.
हो, आणि शाळा जवळ आहे ना, शेजारी शाळा आहे.
शाळा जवळ शाळा जवळ.
इकडं मुंडे हायस्कूल आहे, हा रस्ता चालू आहे जाणं.
दोन शाळा आहे सर इथे.
नाही नाही, एक आपल्याकडे ना आपल्या परिसरात एकही घटना झाली नाही पाहिजे.
आणि हे नंदनवनच्या समोर राहतात हे, तर त्यांच्या समोर नका अनेक वेळा जातो येतो.
हो,
बरोबर बरोबर.
आज सर शक्यतो लावूनच टाका आजच्या बाजूपर्यंत.
हा सर, आज करू 5 वाजता लावून टाकतो.